रायगडसह कोकणात गणेशोत्सवात अत्यंत उत्साही, धार्मिक आणि मंगलमय वातावरण असतं. भक्तिभाव प्रसन्न वातावरणात अधिक लक्षवेधी ठरतात ते म्हणजे गणेशोत्सवात जागोजागी उभारलेले देखावे. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील खरसई गावातील निलेश मांदाडकर यांच्या संकल्पनेतून पर्यावरणपूर्वक गणेशोत्सव साजरा करतानाच आगळावेगळा देखावा आणि हुबेहूब प्रतिकृती साकारल्याचं पाहायला मिळतंय. गणेशोत्सवात मांदाडकर कुटुंबियांनी श्री राम जन्मभूमी अयोध्येतील मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. या मंदिरात हुबेहूब श्री रामाची मूर्ती देखील प्रतिष्ठापना केली आहे. अयोध्येला जाणं शक्य नसलेल्या भक्तांना दर्शन घेतल्याची अनुभूती मिळावी यासाठी हा देखावा साकारल्याचं मांदाडकर कुटुंबियांनी म्हटलंय.
दादा, कशा पद्धतीनं हा श्रीराम जन्मभूमी अयोध्या मंदिराचा देखावा आपण स्थापित केलेला आहे, काय सांगाल? काय नाव तुमचं, गाव कोणतं आहे?
माझं नाव निलेश परशुराम मांदडकर, खरसई, म्हसळा तालुका, रायगड जिल्हा. आम्ही अयोध्येला गेल्यानंतर, अयोध्येतून आल्यानंतर एक एक उत्स्फूर्त अशी एक आम्हाला संकल्पना सुचली की आम्ही देखील हा अयोध्येचं मंदिर आपण इथे पर्यावरणपूरक असं दाखवण्याचा प्रयत्न करूया आणि त्या गणेश भक्तांना आम्ही संधी एक आनंद देण्यासाठी ह्या खास करून ह्या मंदिराची प्रतिकृती सादर करण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना मला किमान 8 दिवस आमच्या घरात काम करण्यासाठी गेले, जवळजवळ 8 दिवस रात्र देखील आमच्या गेल्या. आणि ते करत असताना विजय पैर असेल, आमचा जितेंद्र मेंदडकर असेल, माझा भाचा निशांत मेंदडकर आहे, त्याच्यानंतर वेदांत गणेश मांदडकर असं यांनी फार मेहनत घेतली आणि त्या मेहनतीतून टिकाऊपासून टाकाऊ असं, टाकाऊपासून टिकाऊ असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. हे रील आहेत धाग्यांचे, त्यांच्या संकल्पना आम्ही जॉईंट करून आम्ही हा प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न केला. रामललाची एक मूर्ती आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्याचा देखील दर्शन घेताना एवढा आनंद वाटतोय की 5 दिवसानंतर आमच्याकडे या इथे गर्दी असायची, तर आज कमीत कमी पहिल्या दिवसापासून एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला लागलेला आहे आणि एवढी गर्दीचा आम्हाला आनंद देखील आम्हाला देखील भारावून गेलो आम्ही की जी आम्ही प्रतिकृती जी सादर केली ती सादर करत असताना जे मेहनतीने किंवा जे आत्मीयतेने जी सादर करण्याचा प्रयत्न केला ती सत्यात उतरण्याचा प्रयत्न होतोय आणि लोकांनी असा आनंद घेतलेला आहे की आम्ही अयोध्या नगरीतच जाऊन आम्ही दर्शन घेतो की काय, असं एक प्रत्येकाच्या मनात हे झाले आणि त्यांची आम्हाला एक आशीर्वाद रूपी एक आम्हाला आशीर्वाद म्हणून मिळतोय की तुम्ही अशीच प्रतिकृती दरवर्षी एक वेगवेगळी सादर करा आणि ते आम्हाला आनंद घेण्याचा आम्हाला भाग्य मिळावं असं आम्हाला आशीर्वाद रूपी आम्हाला शुभेच्छा देतात.
आई, काय सांगाल, कशा पद्धतीनं देखावे साकारलेले आहेत आपण?
आम्ही आमची जी 50 वर्षाची परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार आम्ही हे गणपती बाप्पाचा दरवर्षीप्रमाणे जागर आणि नृत्यकला, महिला नाच आणि आम्ही सर्व एकत्र आमचा कुटुंब येऊन या ठिकाणी गणेशाची जे जागराचं कार्यक्रम आहे, इतर सर्व कार्यक्रम आम्ही आनंदात साजरं करतो. त्याचप्रमाणे आमची अशी ही संकल्पना अशी आहे की ह्याच्यातून सर्व आमच्या या जनतेला किंवा आमच्या गाववाल्यांना याचा लाभ मिळावा, साक्षात प्रभू रामचंद्राचे दर्शन व्हावे आणि त्याच्यात प्रत्येकाच्या मनामध्ये परिवर्तन होऊन सर्वांचे मन सुखी, समृद्ध, आनंदी व्हावं यासाठी आम्ही गणपती बाप्पांना साकडं घालतो की या देशाचा, या राज्याचा, या जिल्ह्याचा, या तालुक्याचा आणि या गावाचा अशा प्रकारे चांगला विकास होऊन सर्वांना सुखी, समृद्ध आणि आनंदी ठेवावं आणि सर्वांचं भलं व्हावं आणि सर्वांना सुखी समाधानाचं आयुष्य जगावं यासाठी गणपती बाप्पा चरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो आणि आम्हाला असेच सर्वांना आनंदाचे दिवस आनंदात, सुखात, समृद्धीत ठेवावं एवढी मी गणेश चरणी प्रार्थना करतो.